मित्रांनो नमस्कार. आज अ, एक व्हिडिओ बनवतो आहे जिथं की चढावरती आपण गाडी चालवत असताना आपण कधीकधी दुसऱ्याच्या लाईनमध्ये लाईन क्रॉस करून जातो. तर ती चूक अ, जर रिकामा रस्ता असेल, म्हणजे कमी वाहनं असतील अशा ठिकाणी जर तुम्ही गाडी चालवत असाल, आपण म्हणतो की आपली एकच गाडी आहे, कोण येणार आहे, पण अशा सिच्युएशनमध्ये जर दोन्ही गाड्या समोरासमोरून जर येणाऱ्या असतील आणि सांगता येत नाही कधी काय असेल, बोलता येत नाही आहे, तर त्या सिच्युएशनमध्ये ॲक्सिडेंट मोठा होतो. तर होता होईल तेवढं मित्रांनो आपल्या साईडलाच. आता ही लेफ्टचा एक टर्न होता, आता हा राईटचा टर्न आहे. शक्यतो आपण लेफ्टच्या टर्नला नाही आहे, पण राईटच्या टर्नला आपण दुसऱ्याच्या ल साईडमध्ये जास्त जातो. ते एक ऑटोमॅटिक पण होतं, काय ते चुकीनं पण होतं, पण काही जणांना नसतं जायचं, पण ते टर्न तसा असल्यामुळं आपण गाडी त्या साईडला, तर ते त्या सिच्युएशनमध्ये थोडीशी आपली स्पीड कमी करायची आहे जर रस्ता माहिती नसेल तर, आणि मग नंतरच गाडी चालवायची. आता हा लेफ्ट साईडचा टर्न आहे, जागेवर आहे. जर असा टर्न असेल तरी पण आपली जर स्पीड जास्त असेल तर कधी कधी गाडी त्या साईडला जाते, तर तेवढी काळजी घ्यायची आणि गाडी चालवायची. आता हे आपण चढावरती गाडी चालवतो आहे, त्याच्यामुळं आता स्पीड थोडीशी आपल्याला ॲक्सिलेटर देऊन घ्यायला लागते.